राम समर्थ तीस सप्टेंबर प्रपंचात असावी खबरदारी मन लावावे रामावरी सर्वांचे राखावे समाधाने पण रामाकडे लावावे मन रामाला स्मरून वागावे जगात आपण तेथे पश्चातापाला नाही कारण म्हणून कृतीस असावा साक्षी भगवंत हा जाणावा खरा परमार्थ व्यवहार करावा व्यवहार ज्ञानाने परमार्थ करावा गुरुआज्ञेने कली अत्यंत माजला गलबला चह हो जरी झाला चित्त ठेवावे रामावर स्थिर कार्य घडते बरोबर स्वस्थ बसावे एके ठिकाणी राम आणत जावा म्हणे प्रयत्नांती परमात्मा ही खूण घालावी चित्ता व्यवहारी ठेवावी दक्षता मागील झाले ते होऊन गेले पुढील होणार ते होऊन द्यावे भले त्याचा न करावा विचार आज चित्ती स्मरावा रघुवीर आत बट्ट्याचा नाही व्यापार जाने घरी आणला रघुवीर नुसत्या प्रयत्नाने जग सुखी होते तर दुःखाचे वारे न भरते म्हणून परमात्मा आणि प्रयत्न यांची घालावी सांगड म्हणजे मन मनी न वाटे अवघड जेथे वाटते ही तेथे गुंतत असते चित्त चित्त गुंतवावे भगवंतापाशी देह ठेवावा व्यवहाराशी चित्ती ठेवावी एकमात कधी न सुटावा भगवंत राम माझा धनी तोच माझा रक्षिता जनी हे आणून चित्ती विषयाची योग्यतेने करावी संगती देह करावा रामार्पण मुखी घ्यावे नामस्मरण संतांची संगती रामावर प्रीती तोच होईल धन्य जगती व्यवहार सांभाळून करावा परमार्थ जतन राम ठेवावा हृदयात जपून असावे व्यवहारात रामाचे चिंतन नामाचे अनुसंधान वृत्ती भगवत परायण समान, आल्या अथिता अन्नदान भगवंताला भिऊन वागणे जाण यावीण परमार्थ नाही आन प्रपंचात असावी खबरदारी मन लावावे रामावर त्याचा राम होईल दाता न करावी कशाचीही चिंता करवंटीचे कारण खोबरे राहावे सुखरूप जाणं तैसे आपले देहाचे संबंध ठेवून चित्ती असावा रघुनंदन परमार्थ करावा जतन मन करून रामाला अर्पण प्रपंची असावे सावध कर्तव्य असावे दक्ष तरी न सोडावा रामाचा पक्ष प्रयत्नांती परमेश्वर हे सज्जनांचे बोल मनी ठसवावे खोल पण आरंभी स्मरला राम त्यालाच प्रयत्नांती राम हा ठेवावा विश्वास सुखे साधावे संसारास कर्तव्यात भगवंताचे स्मरण हेच समाधान मिळण्याचे साधन प्रयत्न करावा मनापासून फळाची अपेक्षा न ठेवून कर्तव्यात असावे तत्पर निस्वार्थ बुद्धी त्याचे बरोबर जोवर देहाची आठवण तोवर व्यवहार करणे जतन म्हणून प्रयत्न करावा कर्तव्य म्हणून जाणून यश देणे न देणे भगवंताचे अधीन आजचे बोधवचन दाता राम हे अणुन चित्ती आपण वर्तावे जगती जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे रोजचे प्रवचन ऐकायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा प्रवचन इतरांपर्यंत पोहोचण्यासाठी شعر صدق کرد را, جا را. جا را.